पालिकेतील लाडपागे समितीच्या भरतीला न्यायालयाचा हिरवा कंदील. 2023 औरंगाबाद खंडपीठामध्ये लाडपागे समितीच्या अहवालानुसार अनुसूचित जाती जमातीतील भरतीची न्यायालयीन याचिका दाखल करण्यात आली होती. संपूर्ण महाराष्ट्रातील मनपा आरोग्य खात्यातील चतुर्थ श्रेणीच्या कर्मचाऱ्यांनी न्याय मिळण्याची वाट बघितली. त्यानंतर 2024मध्ये औरंगाबाद खंडपीठामधून अनुसूचित जाती जमातीच्या चतुर्थ श्रेणी सफाई कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून दिला गेला. यातील नाशिक मनपामध्ये एकूण 52 कर्मचाऱ्यांना माननीय आयुक्त अशोक करंजकर यांच्या आदेशानं कामावर रुजू होण्याची आदेशपत्रके देण्यात आली. 64 कर्मचाऱ्यांपैकी 52 कर्मचाऱ्यांना जात पडताळणी व इतर कागदपत्रे तपासून नियमानुसार त्यांना वर्क ऑर्डर देण्यात आली. तसेच बाकीच्या कर्मचाऱ्यांच्या फाईलनुसार नाशिक मनपाकडून निर्णय घेऊन त्याप्रमाणे वर्क ऑर्डर देण्यात येणार आहे. यासाठी अनुसूचित जाती जमाती लाडपागे समिती शिफारसीनुसार कर्मचाऱ्यांच्या वारसांना मनपाच्या नोकरीत सामावून घेण्यासाठी, कर्मचाऱ्यांच्या वारसांना न्याय मिळावा यासाठी म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना संघटनेचे अध्यक्ष सुधाकर भाऊ बडगुजर व पदाधिकारी यांनी वेळोवेळी या प्रकरणासंदर्भात पाठपुरावा केला व कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून दिला. तसेच दिनांक 24/9/2024 रोजी खाते प्रमुख घनकचरा संचालक आवेश पलोड साहेब यांनी दिलेल्या विभागात कामावर हजर होण्यासाठी आदेश केले आहेत.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.